गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली मुंबई-गोवा महामार्गाची पाहणी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या भाविकांची यात्रा अधिक सुकर आणि सुरक्षित व्हावी या उद्देशाने महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाचे निरीक्षण केले. या निरीक्षणाची सुरुवात पनवेलमधील पळस्पे येथून करण्यात आली. मंत्री भोसले यांनी महामार्गावरील विविध भागांचा आढावा घेतला आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. हा दौरा गणपती दर्शनासाठी कोकणात जाणाऱ्या नागरिकांची यात्रा आरामदायक व्हावी या उद्देशाने आहे. सरकारचा प्रयत्न आहे की गणेशोत्सवाच्या काळात नागरिकांना प्रवासात कोणतीही अडचण होऊ नये आणि मुंबई गोवा महामार्ग वेळेत पूर्ण होण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.